याच्यामध्ये लाडक्या बहिणींना पुढच्या पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
नमस्कार, तर आपण सर्वांनी ऐकले, भावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल पुन्हा एकदा सांगितलेले आहे की पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये हे मिळणारच आहेत असे त्यांनी बोलून दाखवले. काही प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी पुढे आपल्या योजनांचे गणित मांडले ते अशा प्रकारे: लाडकी बहीण योजना ही पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये करण्याचा संकल्प त्यांनी पुन्हा एकदा बोलून दाखवलेला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा संकल्पसुद्धा त्यांनी येथे सांगितलेला आहे आणि शेतकऱ्यांना वीज बिल माफ करणार असे सुद्धा सांगितलेले आहे. या सरकारपुढे या पंचवीस योजना त्यांनी सांगून दाखवलेल्या आहेत आणि प्रामुख्याने त्यामध्ये दहा योजना आहेत, त्यांचा अगोदर हे सरकार निपटारा करणार आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांचे कर्ज माफ आणि शेतकऱ्यांना वीज मोफत, काही नंतर भावांतर योजना राबवण्यात येणार आहे. त्याचबरोबर हमी भावात खरेदी करण्यात येणार आहे. विशेषतः कापूस आणि सोयाबीन या धान्यांना हमी भाव देण्यात येणार आहे असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर पुढील योजना त्यांनी सांगितलेली आहे ती वृद्ध पेन्शन योजना. तर वृद्ध पेन्शन योजना यामध्ये पहिले पंधराशे रुपये हे देण्यात येत होते, आता यामध्ये सुद्धा बदल करून एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत असे सुद्धा सांगितलेले आहे. त्यानंतर जीवनावश्यक वस्तूंचे भाव कसे स्थिर राहतील याचीसुद्धा हे सरकार काळजी घेणार आहे. नंतर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले, येत्या काळामध्ये पंचवीस लाख रोजगाराची हमी ही निर्मिती करण्यात येणार आहे आणि पंचवीस लाख लोकांना रोजगार होईल अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. नंतर त्यांनी पुढे सांगितले की येत्या काळात एक लाख सरकारी नोकरी ही देण्यात येणार आहे. सुशिक्षित बेरोजगार जे काही लोक आहेत त्यांमध्ये एक लाख सरकारी नोकऱ्या ह्या देण्याचा संकल्प सुरुवातीला आहे आणि त्यानंतरसुद्धा पुढे ते सरकारी नोकऱ्या देण्यात यशस्वी ठरतील असे त्यांनी सांगितलेले आहे.
तर पुढे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की अक्षय अन्न योजना ही गरिबांसाठी सुरू करण्याचा संकल्प त्यांच्या सरकारकडे आहे आणि ही सुद्धा योजना ते लवकरच सुरू करणार आहेत असे सांगितलेले आहे. त्यापुढे दुसरे सांगितलेले आहे की गड किल्ले आहेत यांचे संरक्षण करण्याला महत्त्व देणार आहेत आणि गड किल्ल्यांचे संरक्षण कसे होईल याकडे ते पाऊल टाकणार आहेत. या एकूणच पंचवीस योजना त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि पंचवीस योजनांमधून दहा योजना ह्या तुरंत ते चालू करणार आहेत असे सुद्धा फडणवीस यांनी सांगितलेले आहे. परंतु ते कधी हा एक प्रश्न आहे. तर येत्या दोन तारखेला मुख्यमंत्री कोण आणि मुख्यमंत्र्याची शपथविधी ही दोन तारखेला होण्याची शक्यता सांगितलेली आहे. त्यानंतर अर्थसंकल्प सादर होणार आणि त्यानंतर या सर्व योजनांना सुरुवात होणार आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना या योजनेला प्राधान्य दिलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा विविध प्रकारच्या योजना या सरकारने आणलेल्या आहेत आणि सर्व या योजना अंमलामध्ये आणण्यात येणार आहेत. काही या अगोदरच अंमलात आलेल्या आहेत. वृद्ध पेन्शन योजनासुद्धा त्यामध्ये सुद्धा वाढ हो करण्यात येणार आहे. पंधराशेवरून एकवीसशे रुपये आणि लाडकी बहीण योजना तिचेसुद्धा पंधराशेवरून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहेत. मित्रांनो, आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन अपडेटसाठी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, धन्यवाद.